हाय फ्रेंड्स, आपल्या महाराष्ट्र सरकारतर्फे राज्यातील नागरिकांसाठी अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात. त्या योजनेमधून लाभार्थ्यांना आर्थिक मदत मिळते. महाराष्ट्र राज्यात मोठ्या प्रमाणात बांधकाम कामगार काम करत असतात, जे ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता नेहमी आपल्यासाठी कार्यरत असतात. बांधकाम क्षेत्रातील कामगार हे कमी पगारात काम जास्त करत असतात. त्यामुळे स्वतःच्या तसेच आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्यासाठी ते असमर्थ असतात. तसेच कार्य करत असताना त्यांना विविध अपघातांना सामोरे जावे लागते. त्यामुळे औषध उपचारासाठी त्यांना खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागतो. कामाच्या दरम्यान झालेल्या अपघातामुळे काही कामगारांचा मृत्यू देखील होतो. त्यामुळे घरातील कर्त्या पुरुषांच्या एकाकी मृत्यूने कुटुंबाला स्वतःचे जीवन जगण्यासाठी खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागतो. या सर्व गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र शासनाने 1 मे 2011 रोजी त्रिपक्षीय महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या त्रिपक्षीय मंडळाची स्थापना केली. bandhkamkamgaryojna या योजनेअंतर्गत बांधकाम क्षेत्रातील कामगारांना तसेच त्यांच्या कुटुंबांना विविध योजनेचा लाभ दिला जातो, जेणेकरून त्यांचे जीवनमान सुधारण्यास आणि सामाजिक व आर्थिक विकास होण्यास मदत होते. बांधकाम कामगार योजनेचे उद्दिष्टे, फायदे आणि पात्रता आणि या योजनेचा अर्ज आपण कसा करायचा याविषयी पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बांधकाम कामगार योजनेचे काय फायदे आहेत? या योजनेअंतर्गत राज्यातील कामगारांची नोंदणी करून कामगारांची संख्या माहिती केली जाईल. त्यामुळे त्यांच्यासाठी विविध योजनेची सुरुवात करण्यास मदत होईल. या योजनेच्या सहाय्याने बांधकाम क्षेत्रातील कामगारांना सशक्त तसेच आत्मनिर्भर बनविण्यास मदत होते. या योजनेच्या सहाय्याने राज्यातील कामगारांचा सामाजिक तसेच आर्थिक विकास करण्यास मदत होते. बांधकाम क्षेत्रातील कामगारांचे जीवनमान सुधारण्यासाठी मदत होते. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या अपघातापासून कामगारांचे संरक्षण होईल. या योजनेअंतर्गत कामगारांना विविध योजनांचा लाभ दिला जातो. कामगारांचे मनोबळ वाढते आणि त्यांना काम करण्यास पाठिंबा मिळतो. bandhkamkamgaryojna नोंदणीसाठी पात्रता: 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार, मागील 12 महिन्यांमध्ये 90 दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून ज्यांनी काम केलेले आहे ते या योजनेसाठी अर्ज करू शकतात.
बांधकाम कामगार योजनेअंतर्गत अनेक प्रकारच्या कल्याणकारी योजना राबवल्या जातात. एक, पहिल्या विवाहाच्या खर्चासाठी 30,000 रुपयांचे आर्थिक सहाय्य करणे. त्यासाठी विवाह नोंदणी प्रमाणपत्र, प्रथम विवाह असल्याबाबतचे प्रमाणपत्र आपल्याला जोडावे लागते. माध्यम भोजन योजना, विहित नमुन्यातील मागणीपत्र आपल्याला जोडावे लागते. प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना, पाल्याच्या शाळेचे ओळखपत्र. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना. बांधकाम कामगारास सुरक्षा संच योजना. बांधकाम कामगारांना अत्यावश्यक वस्तू संच पुरवण्याबाबत योजना. बांधकाम कामगार वैयक्तिक विमा योजना. शैक्षणिक योजना. या योजनेअंतर्गत सर्व लाभ फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन मुलांसाठी लागू आहेत. इयत्ता पहिली ते इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्षी 2500 रुपयांचे आर्थिक सहाय्य मिळते. इयत्ता आठवी ते इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्षी 5000 रुपयांचे आर्थिक सहाय्य मिळते. इयत्ता दहावी व बारावीमध्ये किमान 50% किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास 10,000 रुपयांचे आर्थिक सहाय्य देण्यात येते. बांधकाम कामगार आरोग्यविषयक योजना. नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पत्नीला नैसर्गिक प्रसूतीसाठी 15,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी 20,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे: वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेले नैसर्गिक किंवा शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीचे प्रमाणपत्र. गंभीर आजारांच्या उपचारासाठी 1 लाख रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. त्यासाठी लागणारे कागदपत्र: वैद्यकीय अधिकाऱ्यांनी गंभीर आजार असल्याबाबतचे दिलेले प्रमाणपत्र. जननी विमा योजना. जननी विमा योजनेचे लाभ: कामगारांना नैसर्गिक मृत्यू ओढावल्यास वारसाला 30,000 रुपये देण्यात येतात. कामगाराचा अपघाती मृत्यू ओढवल्यास वारसाला 75,000 रुपये देण्यात येतात. कामगारांचे अपघातामुळे कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 75,000 रुपये देण्यात येतात. कामगारांचे अपघातामुळे कायमस्वरूपी किंवा अंशतः अपंगत्व आल्यास 37,500 रुपये देण्यात येतात. कामगारांच्या दोन मुलांना शिक्षणासाठी दरमहा 100 रुपये देण्यात येतात. या योजनेचा अर्ज आपण ऑनलाईन पद्धतीनेही करू शकतो. अर्जदाराला सर्वात प्रथम शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आपण त्याचा अर्ज करू शकतो.